नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुका वडूनवघर शिवसेना शाखा भिवंडी, भारतीय विद्यार्थी सेना, युवा सेना, महिला आघाडी भिवंडी आयोजित G+ heart hospital व स्टार डोळ्यांचे हॉस्पिटल मोफत आरोग्य व डोळे तपासणी शिबिर, रक्तदान म्हणजे जीवनदान असे रक्तदान शिबिर, इतर मोफत तपासण्या, BP, diabetes, ECG, हाडांची तपासणी, मोतीबिंदू ऑपरेशन. राजेश पाटील माजी सरपंच वडूनवघर, सौ नमिता राजेश पाटील माजी सभापती पंचायत समिती यांच्या आयोजन संयोजन नियोजनाने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात सहभागी मान्यवर आलेल्या मान्यवरांचा राजेश पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच शिबिरासाठी आलेले डॉक्टर त्यांचाही सन्मान सत्कार करण्यात आला. विजयजी हाटेकर यांनी 55 वेळा रक्तदान केले. आनंदी दाशीवार यांनी 49 वेळा रक्तदान केले. शरद पाटील 21 वेळा रक्तदान केले. असे रक्तदाते समाजात आहेत, त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच होईल. रक्तदान म्हणजे ईश्वरी दान, जीवनदान. या रक्तदात्यांचाही सन्मान सत्कार करण्यात आला व आलेले पाहुणे प्रवीणजी पाटील, भारतीय विद्यार्थी सेना संघटक तालुका, लक्ष्मणजी पाटील पाचगाव अध्यक्ष, रमाकांतजी म्हात्रे ग्रामपंचायत सदस्य कालवार, पंढरीनाथ पाटील डुंगे पाचगाव सदस्य, अविनाश पाटील विभाग प्रमुख, अशोक पाटील ग्रामपंचायत सदस्य, सचिन पाटील उपसरपंच, कुलदीप पाटील माजी उपसरपंच, बालनाथ पाटील माजी सरपंच, सुंदर पाटील वडघर पाचगाव सदस्य, विशाल पाटील ग्रामपंचायत सदस्य, के के कारभारी खारबाव, कबीर चौगुले ग्रामपंचायत सदस्य, मुकुंद पाटील समाजसेवक, राजेश पाटील माजी सरपंच, नमिता राजेश पाटील माजी सभापती, हे सर्वांच्या मिळून हा कार्यक्रम आरोग्य शिबिराचा संपन्न करण्यात आला.
तसेच G+ heart hospital व स्टार डोळ्यांचे हॉस्पिटल यांच्या सहयोगाने सालाबादप्रमाणे आमचे माजी सरपंच, या विभागातील एक थोर समाजसेवक म्हणून त्यांची ख्याती आहे, असे आपल्या सर्वांचे तुमच्या आमच्या परिचयाचे राजेश दादा पाटील, त्यांच्या सौभाग्यवती नमिता राजेश पाटील तसेच शिवसेना शाखा वडूनवघर यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे हेल्थ चेकअप, डोळ्यांचे चेकअप, हार्ट चेकअप अशा विविध वैद्यकीय आजारांवर मोफत चेकअप तसेच तपासणी व रक्तदान शिबिर असं अतिशय स्तुत्य असा उपक्रम आयोजित केलेला आहे.
10 मिनिटामध्ये फोन करतो, 10 मिनिटं.
आणि या शिबिरासाठी प्रथम तर सर्व डॉक्टर्स, हॉस्पिटलचा स्टाफ यांचं मी आभार व्यक्त. कामाचे दिवस आहेत आणि कामाच्या दिवसात सुद्धा वेळात वेळ काढून उपस्थित सर्व मान्यवर इथे उपस्थित झाले, त्याबद्दल मी प्रथम त्यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाची औपचारिकता ओपनिंग तर झालेलीच आहे, आपले तपासण्या चालू आहे, तरी पण उपस्थित मान्यवरांचं स्वागत करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे. सन्माननीय श्री प्रवीणजी पाटील दादा यांचं आपण असो अथवा वैद्यकीय एखादा उपक्रम असो, आमच्या गावात एखाद्याचं सुखदुःख असो, प्रत्येक ठिकाणी करायचं आहे.
नाही, राहू दे का परत जाम अडकलं.
तसेच तदनंतर या
गावात पण माहिती पडलं पाहिजे ना.
आणि स्वागत करायचं आहे. तदनंतर मंडळी मी किती वेळ गेला? हाफ सेंचुरी केली आहे, हाफ सेंचुरी केली आहे, 55+ म्हणजे 55 केलेलं वेळेला त्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि सेंचुरी करण्यात त्यांचा
हा. निर्धार.
55 वेळा रक्तदान आतापर्यंत केलेलं आहे. हा 55 वेळा केले आणि 100 करायचे आहे त्यांना. आणि प्रत्येक क्रीडा क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान असते, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असू दे.
शैक्षणिक क्षेत्रामध्ये.
रमेश ना, हात लाव.
धन्यवाद सर, आपलं असं सहकार्य त्याचा स्वीकार आपण करायचा आहे. ही सर्व तपासणी मोफत होणार आहे, त्यामध्ये
कोण आहेत?
पटकन.
कोण आहेत?
रेखा ते.
हा या, बोला बोला, थांबा 2 मिनिटं थांबा.
रेखा एक बोलवा बोला. 2 मिनिटं थांब.
अजून कोणी राहिले का?
पण आज वाढदिवस या शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ज्यांच्या
प्रवीणजी, आज इथे राजेशजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने शिवसेना शाखा सर्व मिळून इथे जे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, हाडांचं शिबिर, सर्व शिबिरांचं आयोजन केलंय, त्याबद्दल आपल्याला काय सांगायचं आहे?
गट बाहेर इथे.
म्हणजे
या ठिकाणी शिबिराच्या अनुषंगाने उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ गावातील प्रतिष्ठित आमचे काका पंढरीनाथ पाटील, तालावर गावचे ग्रामपंचायत सदस्य रमाकांत म्हात्रे साहेब, माझे सहकारी ज्यांनी या शिबिराचं आयोजन केलेलं आहे ते विद्यार्थी सेनेचे तालुका सचिव माजी सरपंच राजेश पाटील, त्यांचे संपूर्ण सहकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच ग्रामपंचायतचे सदस्य, वडूनवघर ग्रामपंचायत सर्व मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ जुने शाखा प्रमुख बाळनाथ भाऊ, या गटाचे विभाग प्रमुख अविनाश पाटील, इथं संपूर्ण या ठिकाणी जे बाहेरून डॉक्टरांची टीम आलेली आहे, संपूर्ण डॉक्टर वर्ग.
थोडा तिकडे हो, थोडं मोठ्याने.
खरं तर गेल्या एक 20-25 दिवसापासून राजेश माझ्या संपर्कात आहे. राजेश हा कार्यक्रम दरवर्षी करतो. शिवसेनेचा ब्रीद वाक्यच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या 80% समाजकारणामधून राजेश हा समाजामध्ये काम करतो. मग पाचगाव शांतता कमिटी असेल त्याच्याही पदावर काम करतो. या ठिकाणी त्यांची सौभाग्यवती माजी सभापती नमिता पाटील याही या ठिकाणी या गावात या पंचक्रोशीत नावाजलेलं काम त्यांचं एक वाखाणण्यासारखं काम ते करतात. आणि शिबिराचं जर बोललो तर या ठिकाणी सालाबादप्रमाणे राजेश या गावामध्ये शिबिराचं आयोजन करतो. शिबिरामध्ये माध्यम खूप आहेत. खरं तर ही सेवा निस्वार्थी म्हणून राजेश करतो, म्हणून मी त्यांना धन्यवाद देईन प्रथमतः, कारण या सेवेचा कुठल्याही प्रकारचा मोबदला राजेश किंवा इथली मंडळी घेत नाही. या ठिकाणी बाहेरून डॉक्टर वगैरे मोठे डॉक्टर येतात, सर्व प्रकारच्या तपासण्या या ठिकाणी केल्या जातात. डोळ्यांची तपासणी असेल, हाडांची तपासणी असेल. आज एक वाख्यानासारखी एक गोष्ट आहे, मी ती आवर्जून या ठिकाणी सांगेन की त्यांनी हृदयविकार हा एक विषय असतो, त्याची तपासणी या ठिकाणी त्यांनी ठेवलेली आहे. या ठिकाणी बरेचसे आता पेशंट जवळजवळ स्वतःला तपासून या ठिकाणी काही काही कारणात निष्पन्न एक तपासामध्ये एक निष्पन्न झालेलं आहे की आपल्याला पुढील जो आपला जीवन आहे तो कशा प्रकारे जगावा किंवा कशा प्रकारे वैद्यकीय सेवा घेऊन आपलं आयुष्य निरोगी ठेवावं, यासाठी त्यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी मी केलेला आहे, म्हणून मी त्यांना पुन्हा धन्यवाद देईन आणि इथंच मी थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजेशजी, एक तुम्ही
झाली.
या इकडे या.
बोला काका, बोला.
आज इथे शिबिराचं आयोजन केलं आहे. आता पाटील साहेबांनी तर सांगितलेलं आहे, प्रवीणजींनी, पण आता ज्या तपासण्या होतील मग त्याच्यातून जे निष्पन्न निघेल तर मग ते मेडिसिन वगैरे ते सगळं लिहून देणार की पुढचं प्रयोजन काय असणार?
पहिल्यांदा हे जे शिबिर आयोजित केले ते आमचे जावे होतात श्री राजेश धाकल्या पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती नमिता राजेश पाटील आणि शिवसेना शाखा वडूनवघर या सर्वांचे मी पहिल्यांदा मनापासून हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आज या वडूनवघर गावासाठी नव्हे तर या पंचक्रोशीतील लोकांच्या उपयोगासाठी त्यांच्या आरोग्याला कुठेतरी त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं किंवा त्यांना आता इथे ज्या काही तपासण्या होतील आणि त्या तपासातून त्यांना तो लाभ मिळेल किंवा जे काही आजार त्यांच्या समोर येतील त्या आजाराचं निदान होण्यासाठी आज ज्या पद्धतीने राजेश पाटलांनी आज हे जे आरोग्य शिबिर राबवून जसा याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतला आहे, तसंच जर या आरोग्य तपासणी निष्पन्नातून जर कोणाचा आजार जास्त असेल आणि त्याला पुढची आरोग्यसेवा जर त्याला आवश्यक असेल तर श्री राजेश पाटील आणि त्यांच्यासोबत संपूर्ण शिवसेना शाखा वडूनवघर, आमचे पंचक्रोशीतले कार्यकर्ते आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत असू. त्यांना जेव्हा वाटेल या आरोग्याबद्दल जी काही सेवा गरज वाटत असेल त्यांनी जरूर राजेश पाटील यांना संपर्क करावा. त्यांच्या माध्यमातून आम्ही राजेश पाटलांसोबत त्यांच्या या पुढील आजाराच्या आवश्यकतेसाठी आम्ही असणार. आणि आज मला मॅडम तुमच्यासमोर एक आताच आपण ज्या 3 रक्तदात्यांचा जे आता आपण सत्कार केला त्या सत्काराबद्दल मला दोन शब्द म्हणजे तुमच्यासमोर मांडायचे आहेत की रक्तदान करताना साधारणतः आपण खेडेगावची लोकं घाबरतो की रक्त दिल्याने म्हणजे काहीतरी भीती वाटते.
भीती वाटते.
तर भीती न वाटता एक माझ्या आकलनानुसार रक्तदान हे प्रत्येक व्यक्तीने, जो सुदृढ व्यक्ती असेल, डॉक्टर तर तपासणी करतात आणि तपासणीनंतरच त्या आरोग्य दात्याचं रक्त घेतलं जाते. मी तर असं बोलेन की प्रत्येक व्यक्तीने, जो सुदृढ व्यक्ती असेल, मग ती स्त्री असेल पुरुष असेल, या प्रत्येकाने वर्षातून 2 वेळा रक्त द्यावं, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये हे जे रक्त असते हे रक्त हे रक्त म्हणजे आपल्या रक्त म्हणजे साठलेलं रक्त असते आणि या साठलेलं रक्त आपल्या शरीराला कुठेतरी धोकादायक असते.
रक्त
या रक्तातून आपल्याला अनेक अशा आजार उद्भवण्याची शक्यता असते. म्हणून हे साठलेले रक्त जे ज्याच्यामध्ये फॅटनेस किंवा ते जाड झालेलं असते, हे रक्त जर आपल्या शरीरातून आपण दर 6 महिन्यांनी जर दिलं तर एक 24 तासात आपल्या शरीरात नवीन रक्त तयार होते आणि त्या रक्ताने आपल्या शरीराला अतिशय चांगली ऊर्जा मिळते आणि आपलं शरीर सुदृढ राहण्यासाठी मदत होते. तर मी या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रक्तदात्यांना मी आवाहन करेन की आपण आपल्या आरोग्यासाठी जरूर रक्तदान करावं. धन्यवाद. जय श्रीराम.
जे रक्तदान आणि इतर शिबिरांचं आयोजन झालेलं आहे राजेश पाटील आणि त्यांच्या मिसेसच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, म्हणजे त्याबद्दल आपण म्हणजे आता यांनी सांगितलं, प्रवीण पाटलांनी पण सांगितलं, त्यांनी पण सांगितलं, आता तुम्ही काय सांगताय? म्हणजे
भारतीय विद्यार्थी सेना आणि शिवसेना शाखा डुंगे आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आमचे मित्र राजेश धाकल्या पाटील हे प्रत्येक वर्षी अशा शिबिरांचं आयोजन करून खरोखर समाजसेवा काय असते ह्याचं हे उत्तम उदाहरण हे राजेश पाटील आहेत. त्यांच्या माध्यमातून इथल्या परिसरातल्या बऱ्याचशा माणसांना किंवा जनतेला त्यांच्या त्यांच्या बिमारीच्या ह्याच्यात बाबतीमध्ये जो पण काही सेवा घेण्याचा योगायोग मग नेत्र चष्म्यांचं हे असो, रक्तदान असो, ECG असो, बरेचसे असे जे प्रकार आहेत जे आज डॉक्टर जसे अवेलेबल मिळतात त्याप्रमाणे ते करण्याचा प्रयत्न करतात आणि ही अतिशय उत्तम समाजसेवा करण्याचं त्यांना समाजाला फायदा होतो.
समाजाला फायदा होतो,
त्यांच्या हातून ही अशी सदैव घडत राहो, त्यांना चांगले नेहमी डॉक्टरांचं सहकार्य मिळो. आलेल्या सर्व डॉक्टरांचं, तुम्हा पत्रकारांचं आणि स्वतः राजेश पाटीलचं, समाजाचं पण आणि तुम्हा सर्वांचं मी आभार मानतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो समाजाची सेवा करावी अशी देवाचरणी प्रार्थना आणि त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
समाजाचं सुद्धा.
मी G+ heart hospital आणि शिवसेना शाखा वडूनवघर आणि विद्यार्थी सेना खारबाव गटचे अध्यक्ष व विभाग प्रमुख राजेश पाटील यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आज या शिबिराचं आयोजन केलं. कारण यात्रा वर्षाला एकदाच येते, दिवाळी वर्षाला एकदाच येते आणि राजेश पाटील एक नव्हे कॅम्प तर वर्षाला 2-3 ठेवतो आणि त्याच्यापेक्षा पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर हा कॅम्प एक दिवसाचा असतो, पण करोना काळामध्ये रोजच कॅम्प की त्यांनी कुठे ठाणे जिल्ह्यामध्ये कुठल्याही विभागाला लसीकरण जेवढी मिळाली नसेल तेवढी या पंचकृषीसाठी लसी आणून दररोज वडूनवघरच्या जे जिल्हा परिषद हॉस्पिटलमध्ये दररोज लसीकरणाचा कॅम्प चालू ठेवलेला होता.
हॅलो. हां बोल.
म्हणजे ही करोनामध्ये त्यांनी जी सेवा केली ही संपूर्ण, कारण मी बोललो अगोदर की दिवाळी वर्षातून एकदा येते, यात्रा वर्षातून येते, पण करोना काळामध्ये त्यांनी दिवाळी दररोजच केली आपल्या जीवनाची आणि एवढी सेवा लोकांची केली की एकही माणूस लसीकरणापासून वंचित ठेवलेला नाही.
ये ये मग ये. हां, त्याला आण. हो, पाठवतो त्याला मोबाईल. संपत संपत
आणि मी राजेश पाटील सांगतो की याच्या पुढे संपूर्ण शाखा आणि हा पाचगाव शांतता मंडळाचे सर्व पदाधिकारी तुझ्या पाठीमागे असतील, तुमच्या सोबत राहतील.
हो, टाक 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 टाक. हो.
कधीही तुम्ही हाक मारा आणि या सेवेला तत्पर तुमच्या पाठी.